नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. सगळ्यात पहिल्यांदा दिलगिरी, गेली पाच दिवस रत्नागिरीला प्राचीन वास्तू पुरातत्व विभागाची एक परिषद होती राष्ट्रीय, आणि पुण्याला राष्ट्रीय पुस्तक मेळा असे दोन कार्यक्रमामध्ये सहभागी असल्यामुळे गेले पाच दिवस मी बाहेरगावी होतो आणि त्याच्यामुळे Video करता नाही आले. बऱ्याच आमच्या चाहत्यांनी, तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी, दर्शकांनी चौकशी केली, मेसेज केले, प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या ठिकाणी पण काही जण भेटले, आपण त्यांनी ओळख करून घेतली, सेल्फी काढल्या, सोबत चहा पाण्याला घेऊन गेले, जेवायला घेऊन गेले. तुमच्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही जे अपार असं प्रेम आमच्यावरती करता आहात, म्हणजे इथे तर करतात, लाईक आणि व्ह्यूज तर आम्हाला देतच आहात तुम्ही, पण प्रत्यक्ष कुठे कुठे भेट झाल्याच्या नंतर सुद्धा जो एक अकृत्रिम असा जिव्हाळा तुमच्या प्रत्यक्ष संवादातून, तुमच्या सहवासातून मिळतो, त्याच्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आजचा जो विषय आहे की ज्या संभलमध्ये जे जे काही असं एक एक गोष्ट अशी समोर येते उत्खननातून, आणि त्याच्यामुळे म्हणून मी ते शीर्षक असं दिलं, प्रत्यक्षामध्ये संभलला कुठल्याही मशिदीचं खोदकाम झालेलं नाही. शीर्षक ते बाबरी मस्जिदसाठी दिलेलं आहे, खोदता मस्जिद निघता मंदिर. तर आणि त्याच्यानंतर पुढची जी ओळ आहे, हे जे सगळे म्हणजे उंदीर आहेत सगळे तथाकथित सेक्युलर उंदीर इकडे तिकडे धावत पळत सुटलेले आहेत सत्य समोर आल्याच्या नंतर. बऱ्याचदा असं असतं की सत्य इतकं दाहक असतं की त्याच्या धगीनं भले भले पळून निघतात. आणि विशेषतः हे जे विरोध करणारे जे सगळे लिब्रांडू पत्रकार विचारवंत होते यांना इतकी पळताभुई थोडी झालेली आहे. विषय असा होता की जे प्राचीन वास्तू, बरं झालं म्हणजे मी त्या परिषदेमध्ये पण सहभागी झालो होतो रत्नागिरीमध्ये, आणि हा विषय पण तोच आहे की जे मोन्युमेंट, जी प्राचीन वास्तू पुरातत्व विभागाच्या खात्यामध्ये आहे त्याला press places of worship act हा कायदा लागू होत नाही. या वास्तूवरती जबरदस्ती अतिक्रमण करून त्या वास्तूमध्ये अवैध पद्धतीनं बांधकाम केलं, जे मूळ स्वरूप आहे त्याचं ते मिटवायचा प्रयत्न केला आणि त्याचा फक्त सर्वे व्हावा ही मागणी हिंदू पक्षानं केल्या गेलेली होती. विष्णू शंकर जैन आणि हरिशंकर जैन हे जे पिता पुत्र जिद्दीनं जसे लढतायत ह्या सगळ्या संदर्भामध्ये न्यायालयात, त्यांनी फक्त न्याय मागितला होता आणि आहे त्याच कायद्यानुसार प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट पूर्णपणे खारिज करा ही तर मागणी वेगळी, पण प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट सध्या असं समजा की आहे लागू, मान्य असो की नसो, कायदा आहे ना, ठीक आहे. मग तो कायदा ज्या ए एस आयच्या मोन्युमेंटला लागू पडत नाही किंवा प्रत्यक्ष काशीमध्ये सुद्धा व्यास तहखाना किंवा मा शृंगार गौरीची पूजा आत्ता एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत केली जात होती, म्हणजे त्याला सुद्धा प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट लागू होत नाही.
आणि तरी सुद्धा म्हणजे कायद्यानुसार चाललं तर या ठिकाणी गुन्हा झाला अशी परिस्थिती आहे. संभलचा विषय वेगळा का आहे लक्षात घ्या. आता जी प्रकरण घडलेलं आहे की त्या ठिकाणच्या खासदारांना ज्या अवैध पद्धतीनं विजेचे कनेक्शन म्हणजे विजेचा वापर केला गेलेला होता, त्याच्यातून अवैध पद्धतीचे सगळे वीज कनेक्शन जोडणी दिल्या गेलेले होते, ते सगळी तपासणी करत असताना त्यांनी केलेले अतिक्रमण किंवा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला संभलमध्ये झालेल्या दंग्याच्या नंतर हिंदूंनी केलेलं स्थलांतरण, त्याच्यामुळे ते झालेल्या रिकाम्या जागा आणि तिथं असलेलं एक मंदिर बाकीचं अतिक्रमण करून झाकून टाकलं गेलं. जेव्हा सगळे हे अतिक्रमण काढायची वेळ आली, बुलडोजर लावल्याच्या नंतर ते लपवल्या गेलेलं मंदिर एका अर्थाने उघड झालं. आणि ते उघड झाल्याच्या नंतर किंवा आता एक जे तळघर सापडलेलं आहे किंवा प्राचीन बारवांचं जे आमच्याकडे काम चालतं तशी एक तिथे बारव, त्याला बावडी म्हणतात, ती सापडली, तिच्यामध्ये आजही जिवंत पाणी आहे. हे जे सगळं दाहक असं प्रखर असं सत्य समोर येत आहे त्याच्या धगीनं हे लोक होरपळून निघाले. म्हणून म्हणले मी की ते सगळे उंदीर आता पळायला लागलेले आहे. सगळे वारंवार त्या कायद्याचा उल्लेख करतात आणि तुम्ही असे किती मस्जिद मस्जिदी आणि हे खोदणार आहात. प्रत्येक खोदायची आहे, जिथं जिथं शंका आहे, ज्या ज्या ठिकाणी पुरावे सापडू शकतात, ज्या ज्या ठिकाणी सकृतदर्शनी डोळ्याला धडधडीत असे पुरावे दिसत आहेत. म्हणजे ज्ञानवापी हे नावच सांगतंय, हा शब्दच नाही तुमच्याकडे. तसे त्या बाकीच्या प्राचीन अशा त्या मध्ययुगीन कालखंडातल्या ग्रंथामध्ये किंवा ह्या दरबारी ह्याच्यात नोंदी आहेत किती मंदिरं तोडली त्या ठिकाणी मस्जिदी कशा उभ्या केल्या, तरी तुम्ही हे तथाकथित सेक्युलर असं म्हणतात की नाही हे शक्यच नाही. मग म्हणजे स्वतः औरंगजेब असं लिहून ठेवतो आहे, जहांगीर किंवा त्या सगळ्या दरबारी इतिहासकारांनी त्यांनी दिलेले आदेश आणि कुठले कुठले मंदिरं तोडून त्याची मस्जिद बनवलेली किंवा त्या मूर्ती कुठल्या मशिदीच्या पायाखाली दाबल्या गेलेल्या किंवा पायऱ्यावरती टाकलेल्या, जेणेकरून प्रत्येक वेळी त्याला पाय देऊन वरती जाता यावं, इतकं सगळं तुमच्याच ग्रंथामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि आता सुद्धा हिंदू पक्ष फक्त याच्या सर्वेची मागणी करतोय जी वैध आहे. प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्टमध्ये जे येत नाही, प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट हे तर रद्द करा, ती मागणी वेगळी. आणि तरीही हे लोक हे जे समोर आलेलं वास्तव आहे ते स्वीकारायला तयार नाहीत ही गोष्ट. आणि आता त्यांनाच त्रासदायक अशी आहे की जसं आता की ते मारुतीरायाचं मंदिर समोर आलं त्या ठिकाणचं, आता हे तर तुम्ही सत्य नाकारू शकत नाहीत. किंवा ज्या तळघरामध्ये आता जी बारव सापडलेली आहे तिला पाणी लागलेलं आहे, म्हणजे हे जे सत्य ज्या पद्धतीनं समोर आलेलं आहे त्या पद्धतीनं ह्यांना त्या दाहक सत्याचे आता त्याची झळ लागणार आणि ह्यांना पळता भुई थोडी होणार हे दिसतच आहे. त्याच्यावरची उसंतवाणी.
खोदता मस्जिद निघते मंदिर पळती उंदीर सेक्युलर. शतकांपासून केले जे जे पाप त्याचा होई ताप शांतिदूता. हिंदू म्हणे शांत कायद्याने लढ मग रडापड एवढी का. प्रार्थना स्थळ हे आहे श्रद्धास्थान अवैधाला स्थान तिथे कसे. डोळ्यांना दिसतो स्पष्ट जो पुरावा म्हणे विसरावा लिब्रांडू हे. फाळणीचा जर धर्माचा आधार हिंदू का बेजार भारतात. कांत बुलडोझर चालो कायद्याचा तोच फायद्याचा देशासाठी, तोच फायद्याचा देशासाठी. अतिक्रमण केलेल्या जागेवरती तुम्ही बुलडोझर चालवू शकता असं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात नमूद केलेलं आहे. कोणीही असो, अगदी गुन्हेगार जरी असला तरी त्या गुन्हेगाराच्या काय घरावर तुम्ही अतिक्रमण बुलडोझर चालवू नका असं केलं गेलेलं होतं. त्या गुन्हेगाराचं घर जर वैध असेल तर त्याच्यावरती ते बुलडोझर चालवता येत नाही, हे खरं आहे. तो गुन्हेगार जरी झाला तरी त्याचं घर जर वैध असेल, त्याच्या घराचं कर नियमितपणे भरला गेलेला असेल तर तो, तो गुन्हा नाहीये, त्याच्यामुळे त्या घरावरती बुलडोझर चालवता येणार नाही. पण कुणाही कुणीही अतिक्रमण केलेलं असेल आणि विशेषतः जो जो गुन्हेगार असेल तर त्याचा शोध करत असताना जर अशी काही संपत्ती सापडली तर तातडीनं त्याच्यावरती बुलडोझर चालवा. न्यायालयाचं ह्याच्यामध्ये कुठलंही हस्तक्षेप काय, अडथळा काय किंवा विरोध काय काहीच असायचं कारण नाही, इतकं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात सांगितलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं जे जे अतिक्रमण आहे त्याच्यावरती बिनधास्तपणे आता बुलडोझर चालवलं जात आहे. आता ही जी रडापड सुरू झालेली आहे की तुम्ही मंदिर दाबलेलं होतं त्यावेळेस तुम्ही कोणी रडापड केली नाही, किंवा आता परभणीतली गोष्ट आहे की जेव्हा संविधानाचं शिल्पाची मोडतोड झाली नावाखाली जी झुंडशाही रस्त्यावर केली ती तरी संविधानाला मंजूर आहे का हे सांगत नाहीत. तेव्हा संविधानाची मोडतोड झाली यांना वाटत नाही. जेव्हा प्रत्यक्ष लोकांनी रस्त्यावरती उतरून जाळपोळ केली, गाड्या तोडल्या, धिंगाणा घातला तेव्हा. आता जेव्हा हे सत्य समोर येत चाललेलं आहे आणि तसं तसं त्याची दाहकता यांना पोळून काढते आहे, भाजून काढते आहे. हे जे सगळे लिब्रांडू विद्वान असो, राजकीय नेते असो आणि त्यांचे समर्थक असो, त्यांना पळता भुई थोडी कायद्यानंच केलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.